रेसिपी प्रकार 1 पाहूयात. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता या ठिकाणी मी काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 1 चमचा जिरे, 10 ते 12 काळी मिरी, एक मोठा तुकडा दालचिनी, 2 हिरवी वेलची आणि 2 लवंगा घेतल्या आहेत. हिरवी वेलची नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. त्यानंतर आता हे सर्व खडे मसाले तेलामध्ये घालायचे आणि एक अर्धा मिनटं मध्यम आचेवरती तेलामध्ये भाजून घ्यायचे. खडे मसाले छान भाजले, फुलले की आता त्यामध्ये इथे मी 4 मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतले आहेत ते घालायचे. यामध्ये आपण टोमॅटोचा वापर अजिबात करणार नाहीये, कांदेच थोड्याशा जास्त प्रमाणामध्ये वापरायचे आहेत. त्यानंतर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची मी चिरून घातली आहे त्यामुळे तुम्हाला जास्त वाटतीये. आणि त्याचप्रमाणे ही हिरवी मिरची तिखटाला कमी आहे, तुम्ही घेतलेली हिरवी मिरची जर तिखट असेल तर कमी वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता मध्यम आचेवरती हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करत आपल्याला कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम आचेवरती कांदा मी एक 2 मिनिटं परतून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलकासा रंग बदलायला लागलाय. त्यानंतर आता यामध्ये 10 ते 12 काजू घेतले आहेत ते घालायचे. काजू मी असेच वापरले आहेत, पाण्यामध्ये अजिबात भिजत ठेवले नव्हते किंवा भिजवून सुद्धा घेतले नाहीयेत. आता काजू घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य मध्यम आचेवरती एक 3 ते 4 मिनिटं एकसारखं हलवत परतून घ्यायचं. तर इथे मी काजू घातल्यानंतर सर्व साहित्य एक 3 ते 4 मिनिटं मध्यम आचेवरती पुन्हा परतून घेतलं. कांद्याचा पूर्ण रंग बदलला आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आता गॅस बंद करायचा. हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि लागलंच तर थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून छान स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरला फिरवून वाटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता छान स्मूद अशी याची पेस्ट तयार झाली आहे. वाटून घेताना मी यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी घातलं होतं. तर इथे आपलं वाटण तयार झाले. आता आपण ढाब्यावरच्या किंवा हॉटेलवरच्या चवीलाही मागे सारेल अशी भाजी बनवणार आहोत. आणि तुमची मुलंसुद्धा जर ही पालेभाजी खात नसतील ना तर या पद्धतीने बनवा, आवडीने मागून मागून खातील. तर त्यासाठी इथे मी एक 2 मूठ मेथी घेतली आहे. मेथी मी कोवळ्या देठासहित घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर फक्त मेथीची पानं घेऊ शकता. सोबतच इथे मी 1 वाटी शिजवून घेतलेले हिरवे वाटाणे घेतले आहेत. या ठिकाणी हिरवे वाटाणे मी ताजे वापरले आहेत, तुम्ही फ्रोझन वापरले तरी चालतील. सोबत आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता आपण मस्त ढाबा किंवा हॉटेल स्टाईल भाजी बनवूयात. तर त्यासाठी ज्या कढईमध्ये मी मसाला तयार करून घेतला होता तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये एक मोठा बटर क्यूब घालायचा आणि त्यासोबतच 2 चमचे तेल घालायचं.
बटरसोबत अशा पद्धतीने थोडंसं तेल घातलं की बटर अजिबात करपत नाही. त्यानंतर आता हे बटर आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे आणि हलकंसं गरम करायचं आहे. तर इथे बटर पूर्णपणे वितळलं आहे, गरमसुद्धा झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतल्या आहेत, थोडंसं आलं जाडसर ठेचून घेतलं आहे आणि 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. हिरवी मिरची मी या ठिकाणी थोडीशी जास्त वापरतीये, कारण हा जो आपण पदार्थ बनवतोय त्यामध्ये लाल मिरची पावडर एकतर वापरली जात नाही किंवा जर वापरली तर एकदम थोड्याशा प्रमाणामध्ये वापरतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा हिरव्या मिरचीचाच वापर जास्त करा. सर्व साहित्य बटरमध्ये घालायचं आणि लसणाचा, आल्याचा, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, हलकासा लालसर रंग येईपर्यंत सर्व परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, छान लालसर रंग येईपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जी 2 मूठ मेथी स्वच्छ धुवून घेतली आहे ती घालायची. मेथी या पद्धतीने या मसाल्यासोबत त्याचप्रमाणे बटरमध्ये परतून घेतली की मेथीचा कडवटपणा पूर्ण नाहीसा होतो आणि मेथी चवीला सुद्धा छान लागते. तर इथे सर्व मेथी मी यामध्ये काढून घेतली आहे. आता मिक्स करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक 2 ते 3 मिनटं एकसारखी परतून घ्यायची. त्याचप्रमाणे ही methichi bhaji तुम्ही बटरमध्ये परतून घेताय त्यामुळे बटरचा फ्लेवरसुद्धा या भाजीमध्ये छान उतरतो आणि त्याचमुळे मुलांनासुद्धा ही भाजी खाताना चवीला खूप छान लागते, त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. तर इथे पाहू शकता methichi bhaji एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान अशी परतून घेतली आहे. भाजी आपण परतून घेण्याआधी कढईमध्ये घातली तेव्हाची भाजीची क्वांटिटी आणि भाजी मीडियम टू लो फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतरची भाजीची क्वांटिटी तुम्हाला फरक दिसत असेल. तर इथे भाजी मी छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटाणे शिजवून घेतले होते ते घालायचे आणि भाजीसोबत मिक्स करून हे वाटाणेसुद्धा मीडियम टू लो फ्लेमवरती एक 2 मिनटं परतून घ्यायचे. तर या ठिकाणी मी वाटाणे शिजवून घेऊन यामध्ये वापरले आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कच्चे वाटाणे घालून तेलामध्ये किंवा बटरमध्ये परतून घेऊ शकता, पण त्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो वाटाणे शिजवूनच घ्या. तर इथे वाटाणेसुद्धा भाजीसोबत मिक्स करून एक 2 मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर जी तिखटाला कमी असते ती वापरली आहे. जर तुम्हाला जसं मी आधी सांगितलं तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरचीचाच वापर जास्त करा, लाल मिरची पावडर फक्त थोडीशी घालायची आहे. त्यासोबत 1 चमचा धणे पावडर घालायची आणि आता हे पावडर मसालेसुद्धा या भाज्यांसोबत मिक्स करून एक 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचे.
तर इथे पावडर मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य मी मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं पुन्हा परतून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये आपण जे ताजं वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचं. या वाटणामध्ये खडे मसाले आहेत, त्यामुळे या मसाल्यामुळे या भाजीला एक वेगळीच चव येते, भाजी चवीला भन्नाट लागते. आणि सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये जो काही मसाला शिल्लक होता त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि ते पाणीसुद्धा मी यामध्ये घातलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर आता मंद आचेवरतीच या भाज्यांमध्ये हा जो मसाला आपण घातला आहे तो मिक्स करून घ्यायचा. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे जोपर्यंत मसाला भाजीमध्ये एकसारखा मिक्स होत नाही. तर इथे सर्व मसाला भाजीमध्ये मी एकसारखा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा. यामध्ये तुम्हाला जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये किंवा जेवढ्या लोकांसाठी ही भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी घालायचं. मी सुरुवातीला मसाला घातला तेव्हा अर्धी वाटी आणि आत्ता अर्धा ग्लास एवढं पाणी घातलं आहे. मी ही ढाबा स्टाईल मेथी मटर मलाई 4 ते 5 लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार मी यामध्ये पाणी घातलं आहे. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचे आहे तुम्ही त्यानुसार पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती ही भाजी आपल्याला पुन्हा 1-2 ते 3 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढायचं. भाजी खालून एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची, छान एकजीव करून घ्यायची, म्हणजे भाजी खाली लागून करपणार नाही. त्यानंतर पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा ही भाजी 1 ते 2 मिनिटं छान अशी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून ही भाजी सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक 3 ते 4 मिनिटं मी मंद आचेवरती शिजवून घेतली आहे. तर इथे 3 ते 4 मिनिटं झाले आहेत. अधूनमधून झाकण काढून जसं मी आधीही दाखवलं, भाजी मी खालून एकसारखी मिक्स करून घेतली होती. झाकण काढल्यानंतर पुन्हा भाजी खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी छान अशी ही भाजी घट्टसर झाली आहे. यामध्ये मी पुन्हा सांगते, मसाल्यासोबत अर्धी वाटी आणि नंतर अर्धा ग्लास इतकंच पाणी वापरलं आहे. आता या ठिकाणी या पदार्थाचा महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, तो म्हणजे आपण या ठिकाणी ढाबा स्टाईल मेथी मटर मलाई बनवतोय, त्यामुळे मलाई तर यामध्ये आलीच पाहिजे. त्यासाठी इथे मी 2 ते 3 मोठे चमचे दुधावरची साय म्हणजे मलाई, त्यामध्ये थोडंसं दूध घातलं होतं आणि छान फेटून घेतली होती. आता ती मलाई यामध्ये घालायची एक 2 ते 3 चमचे आणि पुन्हा या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची. तुमच्याजवळ जर दुधावरची साय नसेल तर तुम्ही या ठिकाणी जी मार्केटमध्ये फ्रेश क्रीम मिळते ती वापरू शकता. 2 ते 3 मोठे चमचे फ्रेश क्रीम या ठिकाणी वापरायचे आहे. दुधावरची साय म्हणजे मलाई घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवरती पुन्हा एक 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. तर इथे 2 ते 3 मिनटं झाले आहेत. ग्रेव्ही आपण पुन्हा एकसारखी खालून मिक्स करून घेऊयात. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त ढाबा स्टाईल किंवा हॉटेलवर मिळते अशी, पण चवीला त्यापेक्षा सुद्धा जबरदस्त भन्नाट मेथी मटर मलाई बनून तयार झाली आहे.
आता गॅस बंद करायचा आणि ही ढाबा किंवा हॉटेल स्टाईल मेथी मटर मलाई आपण सर्व करूयात. तर ही मेथी मटर मलाई सर्व करण्याआधी गॅस बंद केला की यामध्ये वरून थोडीशी आणखी क्रीम किंवा तुमच्याजवळ जी मलाई आहे ती घालायची. 1 ते 2 चमचे तुम्ही या ठिकाणी फ्रेश क्रीम किंवा दुधावरची जी साय मलाई असते ती वापरू शकता. मी या ठिकाणी दुधावरची साय म्हणजे जी मलाई होती त्यासोबत थोडंसं दूधसुद्धा मिक्स केलं होतं, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला ही मलाई थोडीशी पातळ वाटत असेल. आणि यासोबतच हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती तूप किंवा तेल गरम केलं जातं, त्यामध्ये लाल मिरची पावडर मिक्स केली जाते आणि ते तेल यावरती सोडलं जातं. तेच तेल मी सुद्धा तयार केलं होतं. आता ही मेथी मटर मलाई आपण सर्व करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता या मेथी मटर मलाईचं टेक्स्चर दिसायला सुद्धा किती सुंदर आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण रेसिपी पाहिलीत. ही मेथी मटर मलाई बनवायला किती सोपी आहे हे तर तुम्हाला समजलंच असेल. आणि चवीला मी पुन्हा सांगते, त्याहीपेक्षा भन्नाट आणि जबरदस्त लागते. आणि ही मेथी मटर मलाई तुम्ही फक्त फुलका, रोटी, नान किंवा भातासोबत नाही तर भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि मुलं जर methichi bhaji खायला नाही म्हणत असतील तर एकदा मुलांनासुद्धा या पद्धतीने ही मेथी मटर मलाई बनवून द्या. नक्की गॅरंटी देऊन सांगते, तुमची मुलं रोज methichi bhaji खायला मागतील, एवढी ही भाजी चविष्ट होते. तर मग या थंडीमध्ये तुमच्या मुलांना जर methichi bhaji खाऊ घालायची असेल तर ही रेसिपी बनवा. रेसिपी प्रकार 2 पाहूयात. नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आत्ता सध्या बाजारामध्ये मेथी एकदम ताजी आणि फ्रेश मिळते आणि त्याच मेथीपासून आज आपण सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही तुम्ही खाऊ शकता असा आणि 8 ते 9 दिवस टिकणारा एकदम मस्त मऊ लुसलुशीत पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. या ठिकाणी परात किंवा एखादं मोठं ताटच वापरा. त्यानंतर इथे मी 2 मूठ मेथी घेतली होती, चिरून घेतली आहे. चिरण्यापूर्वी पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती, चाळणीमध्ये निथळत ठेवली. सर्व पाणी निथळल्यानंतर एकदम बारीक अशी चिरून घेतली आहे. आता ही चिरून घेतलेली मेथी परातीमध्ये काढायची. त्यासोबतच इथे मी एक मूठभर हिरवी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आहे, तीसुद्धा यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि आता हे मीठ या मेथीच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, मेथीला छान असं पाणी सुटतं आणि त्यामुळे आपण जे हे पीठ मळून घेणार आहे ते सुरुवातीलाच या मेथीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजतं आणि त्यानंतर मग लागेल असं थोडं थोडं पाणी घातलं की छान घट्टसर असा गोळा तयार होतो आणि पीठ सैलसर होत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने या मेथीच्या भाजीमध्ये मीठ टाकायचं आणि ते या भाजीमध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता हे मीठ मी भाजीमध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता ही भाजी एक 10 मिनटं आपल्याला बाजूला ठेवायची आहे, म्हणजे आपण यामध्ये मीठ घातलंय त्यामुळे भाजीला छान असं पाणी सुटेल.
तोपर्यंत आपण यामध्ये घालण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये एक 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या लहान आहेत. जर मोठ्या असतील तर जेवढ्या सांगितल्या आहेत तेवढ्या घाला, लहान आहेत त्यामुळे मी 10 ते 12 घातल्या आहेत. थोडंसं आलं आणि 6 हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली. तुम्ही वापरताय ती हिरवी मिरची जर तिखट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा. 1 चमचा यामध्ये जिरे घालायचे, त्यासोबतच 1 चमचा बडीशेप घालायची. सर्व मसाले आपल्याला यामध्येच वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता यामध्ये वाटून घेताना लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. हे एकदम बारीक वाटलं गेलं पाहिजे, त्यामुळे लागेल एवढं लागेल असं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी हे सर्व मिक्सरला वाटून घेतले. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. यामध्ये मसाल्याचे अजिबात मोठे कण कुठेही शिल्लक नाही आहेत. मसाला तयार करून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता आपण मेथीमध्ये मीठ मिक्स करून घेतलं होतं, त्यामुळे मेथीला छान असं पाणी सुटलं आहे. त्याचसोबत मेथी एकदम मौसूद झाली आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी जो पदार्थ बनवतोय तो लाटून घेताना अजिबात मेथी त्यामधून बाहेर येणार नाही आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो एकदम परफेक्ट बनेल. त्यानंतर आता यामध्ये जे ताजं वाटण आपण तयार करून घेतलं आहे तेच सुरुवातीला घालायचं. त्यासोबतच आपण काही पावडर मसालेसुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी असते ती वापरली आहे. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आणि अर्धा चमचा हिंग. त्यासोबतच इथे मी अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तळहातावरती घ्यायचा आणि अशा पद्धतीने चोळून म्हणजे क्रश करून यामध्ये घालायचा. हा पदार्थ आपण 7 ते 8 दिवस टिकेल असा बनवतोय, त्यामुळे हिंग आणि ओवा घातल्यामुळे पदार्थ आपण कधीही खाल्ला तरी त्याचा त्रास होणार नाही. त्यानंतर आता यामध्ये 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं. त्यानंतर या पदार्थाला छान बाइंडिंग यावी आणि पदार्थ छान खुसखुशीत व्हावा यासाठी यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ मी या ठिकाणी पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलं आहे आणि त्याचसोबत यामध्ये पोहे खायच्या चमच्याने म्हणजे ज्या चमच्याने बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्या चमच्याने यामध्ये 4 चमचे बारीक रवा घालायचा. रवा बारीकच वापरायचा आहे, मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये जे आपण मेथीसोबत कोथिंबीर आणि सर्व मसाले घातले आहेत ते या पिठामध्ये छान एकजीव झाले पाहिजेत, एकसारखे मिक्स झाले पाहिजेत.
त्याचप्रमाणे मेथीला जे पाणी सुटलं आहे त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. त्यानंतरच आपण यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ छान घट्टसर तयार होईल, जास्त सैलसर होणार नाही. तर इथे मेथीसोबत घातलेले सर्व मसाले, सर्व साहित्य मी पिठामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. मेथीला सुटणाऱ्या पाण्यामध्ये जेवढं पीठ मिक्स करून घेता येईल तेवढं करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मी छान घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहिली. आता याच्यावरती वरून थोडंसं तेल सोडायचं. मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून हे पीठ एक 10 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे 10 मिनटं झाली आहेत, झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम छान भिजलं आहे. आपण यामध्ये रवा घातला होता, त्यामुळे जरी मेथीला नंतर पाणी सुटलं असेल तरीसुद्धा रव्यामुळे हे मळून घेतलेलं पीठ आहे असं छान घट्टसर राहिलं आहे. आता हे पीठ मी पुन्हा एक अर्धा मिनटं छान असं मळून घेतलं आहे. आता या पिठाचे आपण पेढ्या एवढे गोळे तयार करून घेऊयात. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठातलं थोडंसं पीठ हातावरती घ्यायचं आणि त्याचे मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल किंवा कोरडं पीठ लावू शकता आणि त्यानंतर गोळे बनवून घेऊ शकता. आता या मळून घेतलेल्या सर्व पिठाचे मी याच पद्धतीने गोळे बनवून घेणार आहे. तर इथे सर्व पिठाचे मी गोळे बनवून घेतले आहेत. सर्व गोळे बनवून तयार झाले आहेत. आता आपण मस्त 7 ते 8 दिवस टिकणारे मेथीचे पराठे किंवा तुम्ही थेपलेसुद्धा म्हणू शकता ते बनवून घेणार आहोत. हे मेथीचे पराठे किंवा थेपले लाटून घेण्यासाठी मी थोडंसं कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि याचा एकदम पातळ असा पराठा किंवा thepla लाटून घ्यायचा. जेवढा पातळ लाटून घेता येईल तेवढा जास्त पातळ लाटून घ्यायचा. आपण यामध्ये बाइंडिंगसाठी बेसन पीठ घातलं आहे, त्याचप्रमाणे रवासुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता पीठ अजिबात सैलसर होत नाहीये, पोळपाटाला लाटण्याला अजिबात चिटकत नाहीये. अधूनमधून कोरडं पीठसुद्धा लावून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता जेवढा मी हा पराठा किंवा thepla पातळ लाटतीये तेवढा तो लाटला जातोय. तर इथे मी जेवढा लाटून घेता येईल तेवढा पातळ पराठा म्हणजे thepla लाटून घेतला आहे. तुम्ही या लाटून घेतलेल्या पराठ्याच्या म्हणजे थेपल्याच्या कडा पाहू शकता. एकदम हलका फुलका आणि पातळ असा हा thepla म्हणजे पराठा लाटून तयार झाला आहे. आणि आता याच पद्धतीने जेवढे गोळे आपण बनवून घेतले आहेत त्या सर्व गोळ्यांचे एकाच वेळी सर्व पराठे म्हणजे थेपले लाटून घ्यायचे आणि त्यानंतर सर्व एकाच वेळी एक एक करून भाजून घ्यायचे.
तर इथे मी बनवून घेतलेल्या गोळ्यांचे सर्व थेपले म्हणजे पराठे लाटून घेतले आहेत. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झालाय. आता त्यावरती थोडंसं तूप सोडायचं. या ठिकाणी हे बनवून घेतलेले पराठे म्हणजे थेपले भाजून घेण्यासाठी तुम्ही तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता, पण तूप लावून भाजून घेतले की चवीलासुद्धा भन्नाट लागतात. अगदी जास्त दिवस ठेवले तरीसुद्धा याच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. त्यानंतर आता लाटून घेतलेला पराठा म्हणजे thepla तव्यावरती घालायचा. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आहे. हाय फ्लेमवरतीच हे सर्व पराठे म्हणजे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पराठा एका बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा. हाय फ्लेमवरतीच दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. हवं असेल तर उलटण्याने अशा पद्धतीने वरच्या बाजूनी प्रेस करू शकता, म्हणजे हा पराठा आतपर्यंत छान असा भाजला जाईल. तर इथे दोन्ही बाजूनी अलटीपलटी करत हा पराठा म्हणजे thepla मी छान असा भाजून घेतलाय. आता दोन्ही बाजूनी याला मी थोडं थोडं तूप लावून घेणार आहे आणि मोठ्या आचेवरती छान खरपूस असा भाजून घेणार आहे. राहिलेले सर्व पराठे म्हणजे थेपलेसुद्धा याच पद्धतीने भाजायचे. अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो करायचा नाही, तर हाय फ्लेमवरतीच हे सर्व पराठे म्हणजे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे दोन्ही बाजूनी हा मेथीचा पराठा म्हणजे thepla मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा पराठा काढून घेऊयात आणि राहिलेले सर्व पराठे म्हणजे थेपलेसुद्धा याच पद्धतीने भाजून घेऊया. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे, सर्व थेपले म्हणजे पराठे भाजून घेताना अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम किंवा लो करायचा नाही. हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरतीच हे पराठे अलटीपलटी करत तूप लावून छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे सर्व पराठे मी याच पद्धतीने भाजून घेते आणि त्यानंतर गरमागरम हे मेथीचे पराठे किंवा थेपले आपण सर्व करूयात. तर इथे सर्व मेथीचे पराठे म्हणजे थेपले बनून तयार झाले आहेत. त्यासोबत मी मस्त चमचमीत आणि घट्टसर अशी फ्लॉवर वाटाण्याची रस्सा भाजी बनवली होती. तुम्ही या ठिकाणी हे पराठे म्हणजे थेपले पाहू शकता, छान मौसूद असे तयार झाले आहेत. 7 ते 8 दिवस आहे असे छान टिकतात, प्रवासामध्ये नेऊ शकता. सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही बनवले तरी अगदी पोटभरीचे आहेत. आपण यामध्ये जे खास वाटण घातलं आहे त्यामुळे तर याची चव भन्नाट लागते. त्यामुळे या थंडीमध्ये एकदा हे मेथीचे पराठे किंवा थेपले तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. रेसिपी प्रकार 3 पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एक मूठभर मेथी घेतली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फक्त मेथीची पानं घेऊ शकता. मी देठासहित मेथी घेतली आहे. फक्त देठासहित मेथी घेताना मेथीचे देठ कोवळे घ्यायचे, जून घ्यायचे नाहीत. आणि मेथी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे, त्यामुळे चाळणीमध्ये ठेवली आहे म्हणजे त्यातील एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. त्यासोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे असे चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत. पाण्यामध्ये ठेवलेत म्हणजे काळे पडणार नाहीत. त्यानंतर मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे.
कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता त्यामध्ये इथे मी 1 चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते घालायचे. त्यासोबतच यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. सुकी मिरची तेलामध्ये न घालता अशा पद्धतीने कांद्यासोबत घातली की ती करपत नाही. आणि एक मोठा चमचा इथे मी लसूण आणि आलं खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलं आहे ते घालायचं. आणि आता मोठ्या आचेवरती हे सर्व साहित्य तेलामध्ये परतून घ्यायचं. मोठ्या आचेवरती हे सर्व साहित्य परतून घेतलं की खाली लागून चिटकत नाही किंवा करपत नाही. आणि या ठिकाणी कांदा जास्त डार्क सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाहीये, फक्त हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे 2 मध्यम आकाराचे बटाटे चिरून पाण्यामध्ये ठेवले होते त्यातील सर्व पाणी काढायचं आणि ते चिरून घेतलेले बटाटे यामध्ये घालायचे. आणि आता भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत हे बटाटे मिक्स करायचे आणि मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असे परतून घ्यायचे. बटाटा आपल्याला एक 40 ते 50% इतका शिजवून घ्यायचा आहे, तोपर्यंत म्हटलं तरी बटाटा तुम्ही परतून घेऊ शकता. तर इथे एक 3 मिनटं मध्यम आचेवरती हा बटाटा मी छान असा परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही बेसिक पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तिखटाला कमी असणारी वापरा, कारण पुढे आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहोत. हळद आणि लाल मिरची पावडर घातल्यानंतर आता ती बटाट्यासोबत मिक्स करायची आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवरती हा बटाटा एक 2 मिनटं परतून घ्यायचा. तर इथे एक 2 मिनटं हा बटाटा मसाले घातल्यानंतर मी पुन्हा परतून घेतला आहे. आता यामध्ये इथे मी 3 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. सोबतच 2 मध्यम आकाराचे टोमॅटो असेच मोठ्या चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत ते टोमॅटोसुद्धा यामध्ये घालायचं आणि आता सर्व साहित्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचं. तर या ठिकाणी टोमॅटो पटकन भाजला जावा, छान मौसूद व्हावा, सोबतच आपण जे साहित्य परतून घेतोय त्यालासुद्धा छान पाणी सुटावं, त्यासाठी यामध्ये मी याच स्टेपला चवीनुसार मीठ घालणार आहे. तर इथे मी एक छोटा चमचा मीठ घातला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने किंवा चवीनुसार मीठ यामध्ये घालू शकता. मीठ घातल्यानंतर आता हे एकसारखं परतून घ्यायचं आणि मंद आचेवरती टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत एकसारखं चमच्याने परतत राहायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान मौसूद होईपर्यंत सर्व साहित्य एक 2 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा बटाटा आपल्याला एक 90 ते 95% शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून झाकण काढायचं. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने खालून एकसारखं हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. एक अर्धा मिनटं याच पद्धतीने परतून घ्यायचं. पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा मंद आचेवरती हा बटाटा 90 ते 95% जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा. बटाटा शिजवून घेताना लागलंच तर तुम्ही यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आणखी पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर इथे झाकण ठेवून मंद आचेवरती हा बटाटा 90 ते 95% शिजेल इतका मी शिजवून घेतला आहे. जसं मी आधी सांगितलं होतं, अधूनमधून झाकण काढून हा सर्व मसाला मी खालून एकसारखा मिक्स करून घेत होते, म्हणजे खाली लागून करपणार नाही. इथे मी तुम्हाला बटाटा दाखवते, एकदम मस्त असा शिजला आहे. त्यानंतर आता ही भाजी पुन्हा आपण खालून एकसारखी मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 चमचा धणे पावडर घेतली आहे, ती घालायची. धणे पावडर घातल्यानंतर ती सर्व मसाल्यासोबत पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. एक अर्धा मिनटं मसाला मध्यम आचेवरती पुन्हा परतून घ्यायचा. धणे पावडर घातल्यानंतर एक अर्धा मिनटं मसाला मध्यम आचेवरती परतून घेतला की आता यामध्ये जी methichi bhaji स्वच्छ धुवून घेतली होती ती सर्व यामध्ये घालायची. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये ही methichi bhaji एकदम बारीक चिरून घेऊन सुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने फक्त खुडून घेऊन घालू शकता. methichi bhaji घातल्यानंतर आता ती भाजून घेतलेल्या सर्व मसाल्यासोबत एकसारखी मिक्स करून घ्यायची. आता इथून पुढे लक्षात ठेवा, ही जी भाजी आहे ती आपल्याला अजिबात झाकण ठेवून शिजवून घ्यायची नाहीये. जर तुम्ही ही भाजी झाकण ठेवून शिजवली तर मेथीला जे पाणी सुटतं ते बाष्पीभवनामुळे आतल्या आत राहतं आणि ही भाजी जास्त प्रमाणामध्ये कडू होते. त्यामुळे भाजी आपल्याला अशाच पद्धतीने सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर चमच्यानी अशाच पद्धतीने हलवत शिजवून घ्यायची आहे, जोपर्यंत ही methichi bhaji एकदम परफेक्ट शिजत नाही. अजिबात झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची नाहीये. तर इथे मी मीडियम टू लो फ्लेमवरती ही भाजी चमच्याने एकसारखी मिक्स करत छान अशी शिजवून घेतली आहे. मी याच्यावरती एक अर्धा मिनटंसुद्धा झाकण ठेवलं नव्हतं. अजिबात झाकण न ठेवताच ही भाजी मी एकसारखी मिक्स करत हलवत शिजवून घेतली आहे. बटाटा मी तुम्हाला आधीच दाखवलं होतं, एकदम छान मौसूद शिजला होता आणि नंतर आपण भाजीसोबत सुद्धा हा बटाटा परतून घेतला आहे, त्यामुळे छान मौसूद शिजला आहे. आणि इथे आपली मस्त अशी चटपटीत आलू मेथी बनवून तयार झाली आहे. ही भाजी खरंच चवीला भन्नाट लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने ही आलू मेथी नक्की बनवून पहा. मुलांना टिफिनला देऊ शकता, मुलांनासुद्धा नक्की आवडेल. मुलं जर मेथी खात नसतील तर methichi bhaji जसं मी तुम्हाला आधी सांगितलं चिरून यामध्ये घाला, म्हणजे मुलांना समजणारही नाही तुम्ही यामध्ये मेथी घातली आहे.
तर या थंडीमध्ये ही आलू मेथी तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवून पहा. तर इथे आपले मेथीपासून बनवलेले नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचे तीनही पदार्थ बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला यातील सर्वात जास्त पदार्थ कोणता आवडला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.